असं आहे की त्यांना त्यांना काही कामधंदाच राहिलेला नाही आहे.
नावं डिलीट करण्याचे प्रयत्न सुरू असं त्यांचं म्हणणं.
मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे, कारण ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहे, काँग्रेसचा चेहरा आहे. ते सारखं काहीतरी बोलले नाही तर ते जर सरळ बोलले तर तुम्ही छापणार नाही, दाखवणार नाही, काहीतरी असं फंटास्टिक बोलायला लागतं. कारण इतक्या वेळा त्यांनी मांडणी करून ते काही हे प्रूव्ह करू शकले नाहीत. काय झालं मग आता त्यांना मग असं म्हणायचं का की लोकसभेला तुम्हाला चांगल्या सीट मिळाल्या, प्रामुख्याने maharashtra मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, पण तिथे तुम्ही मतचोरी केली का? काय म्हणायचं, मतचोरी तुम्ही केली का? म्हणजे जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा ई व्ही एम चांगलं, मतचोरी नाही. जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा ई व्ही एम वाईट, मतचोरी झाली. म्हणजे काय हे न कळण्याइतकी सर्वसामान्य माणसं माणसं आपल्या
त्यांचं असं म्हणणं दादा की मी विरोधी पक्ष
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नेता आहे, मी पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही असं त्यांचं म्हणणं.
मग मांडा, सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टात जा. निवडणूक आयोगाने त्यांच्या पुराव्याची दखल घेतली नसेल तर प्रत्येकाला त्याच्या नेक्स्ट स्टेप असते. सुप्रीम कोर्टाच्या नंतर सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनला रिव्हिजन असते आणि त्या डिव्हिजनमध्ये सुद्धा तुम्हाला न्याय मिळतो. त्यामुळे समजा निवडणूक आयोग तुमच्या पुराव्याकडे दुर्लक्ष करत असेल, न्यायालयात जा.
दादा, सोलापूर.
आता नवीन बिल्डिंगचं देखील काम आतापर्यंत रखडलेलं आहे.
रोज उठून या इलेक्ट्रॉनिक मीडियावरचा स्पेस खाऊ नका.
नवीन बिल्डिंग.
हां.